virar च्या नारंगी फाटा परिसरातील रमाबाई अपार्टमेंट या चार मजली इमारतीचा एक भाग कोसळलाय. या दुर्घटनेमध्ये पंधरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती महापालिकेचे जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर एकवीस जणांना वाचवण्यात यश आलंय. दरम्यान आणखीन काही लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती आहे. अग्निशामक दल, एनडीआरएफचे जवान रेस्क्यू ऑपरेशन राबवतायत, मात्र अनेक अडचणींचा सामना त्यांनाही करावा लागतोय.
Virar अ, रमाबाई इमारतीच्या दुर्घटनेमध्ये झालेल्या अ, दुर्घटनेनंतर नागरिकांचे हाल झालेले आहेत. आपल्यासोबत येथील राहणारे नागरिक आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, काय काय सामान तुमचं अडकलेलं आहे, प्रशासनाकडून काय सांगण्यात येते?
आज सणासुदीच्या दिवशी आम्ही रस्त्यावर आलो आहोत आणि सरकारने आम्हाला सांगितलं आमचं कुठलंही सामान जे फक्त गोल्ड आणि जे काही अमूल्य वस्तू होत्या त्या त्यांनी सहकार्य करून आम्हाला काढून दिलेल्या आहेत. पण आज आम्हाला कपडे लत्ते किंवा पुस्तकं, वह्या, पोरांची युनिफॉर्म हे सगळं आमचं आतमध्येच अडकलेलं आहे आणि त्याच्यासाठी काढण्यासाठी आम्हाला काही प्रशासनाने सहकार्य करायला नाही म्हणून सांगितलं आहे. मग आज आम्ही अशा परिस्थितीमध्ये कुठे जायचं?
घरामध्ये जे आमचे लागले सगळे व्यवहारची वस्तू सगळे सगळे आमचे आमच्या फक्त मुल का-, काही आम्हाला काही काढून दिले नाही त्यावेळेला. त्यामुळे आता आम्हाला आम्ही जाणार कुठे, कारण आम्ही एवढे रहिवासी, आमची लहान लहान मुलं घेऊन आम्ही या ठिकाणी बसलो आहोत खाली. त्यामुळे आम्हाला काही प्रशासनाकडून मदत पाहिजे आणि प्रशासनाने आमची सोय करावी, काय असेल ती, ते आम्हाला पाहिजे. आम्ही त्याशिवाय आम्ही तर हटणार ना. आम्ही आम्हाला कुठेतरी आमची सोय करून द्यावी प्रशासनाने.
गणपती बाप्पा आज येणार म्हणून आम्ही सर्व सामान महिन्याचं वगैरे भरलेलं ते सर्व वरती अटकलेलं आहे. ते आमचं म्हणणं आहे की आम्हाला आमचं थोडं थोडं सामान तरी आम्हाला इकडे आणून द्यावं त्यांनी, कारण आज आम्ही देतात म्हणून आम्ही आज खातोय. आज तीन दिवस व्हायला आले, तीन दिवस आम्ही एका ड्रेसवरती आहे. आम्ही लोक एक कपडा नाही भेटलेला आहे आम्हाला.
आम्हाला राहायची सोय हवी आहे. आमचं सामान अडकलेलं आहे, सगळं सगळा संसार आमचा वरती आहे. आम्ही किती विनवण्या करायच्या, आम्ही भ- भरपूर सगळ्यांना सांगून झालेलं, तरी आम्हाला अजून कुठलीही सोय मिळाली नाही.
कॅमेरामॅन रोहनसह विपुल पाटील, pudhari news, virar.